हॅलो, नमस्ते युट्यूब फॅमिली. आणि आज आहो शेतावर आणि सर्वांना मी सॉरी म्हणेन की लाईव्ह जॉईन करता आली नाही, खरं गावाकडे जरा नेटचा इश्यू असतो. आणि आज काय हुक्की आली कुणाच ठाऊक ह्या लोकांना, मस्त की म्हणले आम्हाला फिरायला यायचं आहे. म्हणजे आमचं ठरलंच होतं की यायचंच आहे म्हणून, पण थोडासा पाऊस वगैरे किंवा असं रान जरा हिरवं झाल्यानंतर, अजून काही एवढं रान हिरवं झालेलं नाही आहे, पण केलं त्यांनी नियोजन केलं आणि म्हटलं आम्हाला यायचं आहे, म्हटलं मग या चला. आता बघूया जांभळं काढायची आहेत, जांभळं आहेत अगदी टोकाला. बघूया कोणता मेंबर जातोय. जो मेंबर जांभळं आणून देणार आयुष्य तो पहिला पहिला दिसणार आहे.
कॉम्पिटिशन लावली काय? लाईक करा. कुठून जाते आता बरं?
कोण जाणार आहे सांगा? जांभळं दिसत आहेत का पण तुम्हाला तिथून?
जांभळं खूपच लांब आहे ती.
खूपच लांब आहेत.
मी एक तरी जांभळ आणून दाखवणार, एक तरी.
एक आणणार आहे, ओके, एक आणून दाखवणार आहे.
मी पिशवीभर आणून दाखवणार आहे.
हां, ते ते फारच अवघड आहे तिकडे, ते ते सोपं होतं.
लांबून काढ जरा, इकडे खाली पॅन्ट वगैरे. गेलं. वाव, आले की मी.
जमलं जमलं जमलं.
ए काठी दे, काठी दे.
टाकायला.
ए एक काम करा, चला या इकडं अर्चना ताई या.
ए काठी दे अर्चना.
येस.
आपण हे करू, पकडा असं असं पदर पकडते आणि त्या पदरामध्ये घेते.
नाही राहू दे, काठी दे अर्चना.
मग काय आता बघू, 4-5 भेटले तर भेटले त्यांना खाण्यासाठी.
ए
चला अर्चना ताई पकडा.
ए थांबा, ए पाडाल मला.
आणि खूप सडा पडलाय खाली,
मीच पडली असती.
ए प्रमिला,
माकड होतो खूप मोठं. थांब ना, अगं थांब की, अगं थांब की जरा, सगळे सांडले खाली.
अगं माझं हेडफोन, माझं हेडफोन राहू दे आता. अगं माझं हेडफोन चला.
अगं थांब ना जरा, पाय पण देऊ वाटत नाही आता. अर्चना ताई बघा बरं, थांब ना अगं जरा, घोटाळे खाऊ दे तर, आता भेटताय तर खाऊ दे ना.
येऊ का लांबून लागायला?
थांब जरा, बापरे खाली पाय नाही देऊ वाटत अगं प्रमिला.
होय प्रमिला?
नाही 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 नाही.
ए जात सुळ असतं. नाही होय.
थांब जरा, नाही बस बस ठीक आहे आपलं.
ओढणी पकडू का?
हां आता आता झटक चल.
ए चल सोड.
माझा पदर बाई मी नव्हते म्हणत, खाली काढला बाई वार माझ्या भरल्या अंगात.
असं बघा, असे भन्नाट आयडिया, काय ते जुगाड करावं लागतं. आता दे चल, कमी कमी झटक.
शाबास.
ए, ए.
अगं, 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 मस्त.
मस्त प्रकारे जबरदस्त पाऊस पडलेला आहे
जांभळांचा,
आणि सुनीता आणि अर्चनाने पदर पकडून.
अगं जांभळं कुठं पडतायत आपली?
मागं सारखा मागं.
काय अगं ए तू जरा कमी झटक ना.
ए मागं सारखा. अर्चना ऐक, अगं ए अर्चना, सगळे तिच्या पत्रातले पण खाली सांडवले.
हा
जाऊ दे, वेस्ट वेस्ट.
ते सुद्धा गायब झाले, ते सुद्धा गायब झाले. ए प्रमिला, अगं तू अंदाज घे ना प्रमिला.
अगं बघा, अंदाज घ्या ना दोघे जणी.
नाही नाही, बरोबर आहे.
प्रमिला
तिला जीव आता नीट उतर.
बघा बरं कसं ते तर इथे इथे आलं पाहिजे ना.
अंदाज तुम्ही घ्यायचा का मी घ्यायचा?
तू आम्हाला सांग ना कुठे.
तुम्ही तिकडं वा, तिकडं वा, त्या बाजूला तिकडं
हा बघा बघा,
ती वरच्या हातातली प्रमिला.
पाड.
कारण खाली खूप छान
नाही तर
ऐक ना, ऐक ना,
छान पडले.
खाली खाली पडेल.
हातातली हलवती वर आणि इकडे नीट बस.
बघा इथे थांबू का?
थांबा थांबा थांबा. नाही, नाही, ह्या साईडला.
थांब, तू काही करू नको प्रमिला.
अर्चनाच्या साईडला या, अर्चना साईडला. अर्चना मागे सरक.
बघूया आता किती जांभळं भेटतात आम्हाला.
घे ओढ ओढ.
अशी गंमत आली खरं तर, ते छोटंसं झालंय.
ए, अरे गप तू.
अर्चनाताई, जांभळं भेटलीच पाहिजे.
एवढं तुझ्याकडं.
आपण त्याची खातोय ना. मंकी बघा कसं ओरडतोय. मंकीचा आवाज कुणाला ते सांगा.
येतोय, आम्हाला येतोय.
तो म्हणत असेल माझी जांभळं खाऊ नका. प्रमिला, काय चाललंय तुझं?
अगं जेवढीच पडली तेवढी.
अहो, ते पदरातच पडतील असं काय नाही.
सगळे देव देतो त्यावेळेस तुम्ही पदर आखडून घेतला.
आई ग, आई ग.
तुझा पदर काय काय?
काय अगं, जाऊ दे, चार तरी पडली पाहिजे की नाही? अर्चना ताई, घ्या ती तरी.
थांबा, दोनच आहेत.
नाही, ती चांगलीच आहेत. अरे चांगलीच आहेत, घ्या.
हो ना, अरे चांगलीच आहे. आता चला ही जमा करू.
ती घेऊ ना खालची.
चला आता प्रमिला, प्रमिला थांब जरा, आम्हाला ही ताजी ताजी जमा करू दे आता.
मला इथं खाली भेटली काय? जाऊ का वरती?
छान आहेत.
तर मस्त की ही जमा करतो आणि मस्त असा एक तो एक तास आम्हाला घालवायचा आहे की एक दररोजचं जे रुटीन आहे त्याच्यापेक्षा जरा वेगळं काहीतरी.
नाही नाही, जमली नाही. अगं आपण ही जागी ये ना मी. वजन किती आहे?
म्हणून म्हटलं चला या मस्तपैकी फिरायला.
आधी एक ट्रायल मारते, पडली तर पडली दोन चार.
हे कॅरी बॅग देऊ.
अगं खाली कसं काय पडत, येडेस का? एवढं दिसून नसतं. इकडे तू खाली.
असं बघा,
मला माहिती बाई, मला
येतोय का आम्ही त्या
आणि खूप पडलेत,
माहिती.
झाडावर चढू?
खूप पडलेत. नाही आले ना अर्चना ताई, आला की.
चढू तू नको जाऊ, नको जाऊ.
तर कॅरी बॅगमध्ये पडलेली ताजी ताजी जांभळं आम्ही जमा करून घेतो मस्तपैकी.
तुझी इच्छा आहे मग जाऊ का पुढं मी? अगं तू नको जाऊ, मला पाऊस आहे. तुझं वजन मग. अगं तुझं माझं सेमच ना.
बरं ठीक.